नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला एक शक्तिशाली शरीर रक्षा मंत्र सांगणार आहोत. ह्या मंत्राचा जर आपण उपयोग केला तर आपल्या शरीराचे सर्व प्रकारे रक्षण होईल. आपण जिथे जाल तिथे सुरक्षित राहाल. आपण प्रवासाला जा किंवा बाहेर जंगलात जा, आपल्या शेतामध्ये जा किंवा बाकीच्या कोणत्याही विद्या असतील, जर कोणी आपल्यावर कोणत्या विद्येचा प्रयोग करीत असेल, मंत्रप्रयोग करीत असेल तरी त्यापासूनसुद्धा आपले सर्व प्रकारे रक्षण होते आणि आपल्या जीवनामध्ये आपल्यावर कधी संकट येत नाही. म्हणजे सर्व प्रकारच्या संकटापासून, विघ्नापासून, जे दुष्ट शक्ती आहेत त्या शक्त्यापासून आणि जे कोणी लोक मंत्रविद्याचा वापर करत असतील तर त्याच्यापासून, सगळ्या दुर्घटनापासून आपल्या शरीराचे सदैव रक्षण होईल. जर आपण कोणत्या मंत्राची साधना करीत असाल तर सर्वप्रथम ह्या मंत्राचा घेरा करून त्या घेऱ्यामध्ये बसून जर आपण कोणत्याही मंत्राची साधना केली तर ती साधना निर्विघ्न होईल. म्हणजे त्या मंत्राची शक्तीसुद्धा आपल्याला काही करू शकणार नाही. तर सर्व प्रकारे सर्व संकटांपासून, विघ्नापासून आपल्या शरीराचे सदैव रक्षण होईल. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया की हा रक्षामंत्र आपल्याला कशा प्रकारे सिद्ध करायचा आहे आणि हा मंत्र सिद्ध करून आपल्याला ह्याचा वापर कशा प्रकारे करायचा आहे. मित्रांनो, मंत्र आपल्यासमोर आहे. मंत्र खूप खूप शक्तिशाली आहे. ह्याचा एक एक शब्द वाचा आणि ह्या शब्दाचा तुम्ही विचार करा, ह्याच्यामध्ये किती शक्ती लपलेली आहे. मंत्र आहे, ब्रह्मदेव चले ब्रह्मलोक से, धर्म का व्याख्यान देवों को लेके, परवान चढ़ाने चले विष्णु शिवद्वार पर जाके, शिव चले नाथिया को लेके, पृथ्वी लोके नर नारी के घर द्वीप जलाने चले शिव रखवाले, पुण्य का द्वार खुले नर नारी, चले वाहन पर चलने खुशी रहो जगतवासी. यह वाणी शिव का वचन सुनाने, जय जय शिवधाम इति सिद्धम. तर मित्रांनो, ह्या प्रकारचा हा मंत्र आहे. तर खरंच हा मंत्र इतका शक्तिशाली, इतका रहस्यमय आहे. तर आपल्याला काय करायचे आहे, कोणत्याही शुभ दिवशी ह्या मंत्राच्या साधनेची सुरुवात करा आणि आपण दररोज सकाळी स्नान केल्यानंतर आपल्यासमोर एक दीप लावा, एक धूप लावा आणि ह्या मंत्राचा केवळ आपण दररोज एक माळा जाप करा आणि सतत याचा दररोज एक माळा जाप करायचा आपल्याला, तर काही दिवसातच हा मंत्र पूर्णपणे सिद्ध होईल. आणि ज्यावेळेस आपण बाहेर जाल, ज्यावेळेस आपण कुठे रात्रीला निघाल किंवा ज्यावेळेस आपल्याला कोणत्या विद्येची साधना करायची आहे किंवा ज्यावेळेस आपल्याला असं वाटेल की आपल्यावर कोणीतरी काही मंत्र प्रभाव टाकला आहे, तर त्यावेळेस आपण हा मंत्र हाताची दोन्ही ओंजळी धरून त्या ओंजळीवर म्हणायचा आहे आणि हा मंत्र म्हणून 7 वेळा ओंजळीवर हा मंत्र म्हणा आणि आपल्या सर्वांगाने हात फिरवा. म्हणजे आपल्या शरीराचे सर्व प्रकारच्या दुष्टशक्तीपासून, संकटांपासून, विघ्नापासून सर्व प्रकारे रक्षा होईल. आपण बाहेर प्रवासाला जाताना सुद्धा अशाच प्रकारे करा. दोन्ही हाताची ओंजळ करून 7 वेळा हा मंत्र म्हणा आणि आपल्या सर्व शरीरावर हात फिरवा. म्हणजे निश्चित मित्रांनो आपल्या शरीराचे सर्व प्रकारच्या संकटापासून, विघ्नापासून, दुर्घटनेपासून, वाईट शक्तीपासून, वाईट मंत्रांपासून सगळ्या प्रकारे रक्षण होईल. आणि साधने ज्यावेळेस आपण कोणत्या प्रकारची मंत्राची साधना करतो त्यावेळेस हा मंत्र 7 वेळा म्हणून एक वर्तुळ तयार करा आणि त्या वर्तुळामध्ये बसून आपण कोणतीही साधना करा. कारण आम्ही आपल्याला पुढे साधनेविषयी खूप काही माहिती सांगणार आहोत. तर जे साधना आपण करणार आहोत पुढे त्याच्यासाठी हा रक्षामंत्र आहे. तर साधना करायची असेल तरी आपण हा वर्तुळ करून त्या वर्तुळात बसून साधना करायची, तरी कोणतीही दुष्टशक्ती आपल्याला स्पर्शसुद्धा करणार नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे हा शरीर रक्षामंत्र आपले अहोरात्र रक्षण करेल, आपल्या शत्रूपासून, संकटांपासून, सगळ्या विघ्नापासून, दुष्ट शक्तीपासून, दुष्ट मंत्रतंत्रापासून आपले आणि आपल्या घराचे सुद्धा सर्वदा रक्षण करेल. तर मित्रांनो ह्या मंत्राची साधना करा आणि आपल्या शरीराचे रक्षण जरूर करा. तर मित्रांनो व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर करा आणि ह्या प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती घेऊन. हा व्हिडिओ पाहायला.